परत एकदा व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि या व्लॉगमध्ये डिटेलमध्ये मी सांगणार आहे, कारण की एक मिनिटाच्या व्लॉगमध्ये काहीच सांगणार ना तुम्हाला. सो आपल्याला आज सुट्टी Finally मिळाली आहे, डॉक्टरांची साईन मिळाली आहे, फक्त वेट करायचं आहे, बॅग उचलून आपल्याला कल्टी खायची आहे. बाळासाठी एवढा बिस्किट दिले होते की आपण एक शॉप खोलू एवढे बिस्किट दिले होते. आणि आमच्या घरात तर बिस्किटाचं कोणच शॉकिंग नाही आहे. चाय तर मी लांब लांबपर्यंत पित नाही, तरी पण थोडंसं वाटतं की क्रीमी बिस्किट आले असते तर खाऊन तरी टाकले असते, पण हे पार्लेजी. सो ते साईडला ठेवून मी बाहेर गेले आणि प्रोसिजर कुठपर्यंत आली हे बघितलं. आणि प्रोसिजरला अजूनही इव्हिनिंग होणार होती या विचाराने मी म्हटलं की वा, आपल्याच नशिबात असं का, जाऊन द्या. गावचं वातावरण असल्यामुळे शांत आणि स्थिर, म्हणजे पेशंटली मी सगळ्या गोष्टी हँडल करत होती, कारण की तिकडे सगळं शांतता होती, त्यामुळे थोडं इरिटेशन मला फील नाही झालं जी जेव्हा मला मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो तेव्हा झालेलं. बाळाला बघून सगळा ताण निघून जातो, त्यामुळे थोडासा वेट, आता एवढं तीन चार दिवस वेट केल्यामुळे थोडासा वेट करणं मला काहीच अवघड नव्हतं वाटलं. ठीक आहे, ही ड्युटी मला तीन दिवस होती. गरम पाणी करा, बाळाला दूध गरम पाण्यात द्या, तर म्हटलं की खूपच अवघड आहे. मला माहिती आहे का, त्यांची सगळी फॅमिली आली होती आणि मी गपचूप अशी बॅग घेऊन आहे ना, खाली आमची गाडी थांबलेली ना, तर गाडीमध्ये बोलली बॅग सगळ्या गोष्टी तरी ठेवून आपण म्हणजे सगळ्या तयारीत राहूया ना, म्हणजे कसं पटकन निघायला इझी पडेल. सगळी वेट करून बघितलं तुम्ही की रात्र व्हायला आले तरी पण डॉक्टरचा काय पत्ता नाही किंवा नर्स काय हालचाल करत नाहीयेत. तर आमच्या जीजूने म्हटले की तुम्ही सगळी तयारी करा, बॅग वगैरे सगळे ठेवा बॅगेत, आपण निघायचंच आहे. आता अंधार झाला आहे तरी आम्हाला एक्झिटचा फॉर्म काय दिला नाहीये आणि साईनही दिली नाहीये. सो आम्ही फक्त बाळाला जेवू घालतोय, जेणेकरून आपल्याला तो प्रवासात त्रास देणार नाही. Finally आमचं जर्नी सुरू झाली घरी जायची आणि खूप एक्सायटेड आहोत, कारण की घरी सुद्धा सगळे वाट बघत आहेत आणि त्यांनीही खूप सारं सेलिब्रेशन तयार करून ठेवलं होतं. छोटंसंच असे नका, पण आम्ही पण खूप एक्सायटेड होतो बाळाचं कसं स्वागत करणार आहोत यासाठी. आणि आम्ही उतरलो गाडीमधून, तर माझा भाऊ एकटाच धडपडत होता की काय करतोय नक्की मला काहीच माहिती नाही, पण त्याची जी काही ध धावपळ चालू होती तेच खूप छान वाटत होतं की म्हणजे एवढं तरी तो करतोय. बाकीचे भाऊ माहिती नाही, पण हा खूप एक्सायटेड असतो लहान बाळांसाठी तरी. त्याच्या त्याच्या अक्षरामधूनच दिसतं थोडं थोडं की लक्ष्मी आले असं या नावाने मेन्शन केलं आहे. मुळात लक्ष्मी ही आहेच आहे आमची, कारण की तिच्या येण्याने घर पूर्ण चेंज होणार आहे हे आम्हाला माहीत आहे आणि ॲक्च्युली झालंच आहे. ती घरी येण्याच्या आधीच घर इतकं प्रसन्न झालं आहे की सांगू काय, तुम्ही बघू शकता. मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं की एवढं छान डेकोरेशन माझा भाऊ करेल. आणि आमच्या चिऊची नजर काढली मम्मीने, कारण की तिला आपल्या घरी यायचंय आणि बाहेरचे ज्या काही नजरा आहेत त्या फक्त बाहेर राहून द्या असं माझी मम्मी म्हणते. सगळ्यांचं आयुष्यात हा क्षण येतो आनंदाचा आणि आमच्याही आयुष्यात आलेला आहे. चिव आमची पहिली अशी मुलगी आहे जी या घरामध्ये आगमन झालेली आहे आमच्या कझिन्समध्ये आणि नेक्स्ट नंबर आमचाच असणार आहे, कारण की सगळेच आतुरतेने वाट बघत आहेत. जेवढा लाड तिच्या मम्मीचा झाला नाही तेवढा आम्ही चिवचा करणार आहोत, कारण की माझी सिस्टर ही तुम्हाला दिसते, तिचाही लाड तेवढाच झाला होता, कारण की तीही फर्स्ट बेबी होती. सो आम आपण बाळाचे पाय जसे डीप करतो, कारण की तिचे आपल्याला एक मेमरीज तयार करायची आहे आणि तितकी रडत होती की ते ऐकायचं नावच घेत नव्हतं. फुलांनी असं स्वागत केलेलं आहे मस्तपैकी आणि तिलाही म्हणजे वाटलं नव्हतं की एवढं छान होईल असं, पण आम्ही स्वागत खूप सुंदर केलेलं आहे. मला पण माहिती नव्हतं, पण ह्या लोकांनी सगळी सजावट करून ठेवली होती आणि ही एक छान अशी मेमरीज असते आईच्या आयुष्यामध्ये, जी परत परत येत नसते, पण जेव्हा येते तेव्हा ह्या गोष्टी सगळ्या आतुरतेने करू शकतो आपण आणि करायलाच पाहिजे. सो बाळाचे पप्पाही खूप छान हॅपी होते आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो, कारण की चिऊला तर मी दोन तीन दिवस सोबतच होती, पण बाकीच्या लोकांनी फर्स्ट टाइम बघितल्यामुळे तिला म्हणजे सोडतच नव्हते. आणि हा चिऊचा दादा तो बघा डान्स किती छान करतो. म्हणजे असा आमचा व्लॉग छान होता. सो आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.